हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप आनंदी जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज आहे महाशिवरात्र, तर सर्वांनाच महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला सांगते, मी जे आहे ते सकाळी मिस्टरांसोबत जे आहे ते पाच वाजता जे आहे तर महादेवाच्या दर्शनासाठी गेलेले होते. तर आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि मग मला तिकडून यायला जे आहे तर नऊ वाजले आणि मिस्टरांना पण जे आहे तर कामावरती जायचं होतं. मग त्यांना घाईने जे आहे तर मग मी शाबूची खिचडी बनवून दिली. मग आता ते जे आहे तर गेलेले आहेत कामावरती, म्हणूनच आम्ही सकाळी जे आहे तर लवकर दर्शनासाठी गेलो होतो. आणि मग दर्शन वगैरे झालं, पण आता घरी आल्याच्यानंतर हे बाकीचे जे कामं राहिलेले होते तर ते माझं राहिलेले होते, म्हणजे बाहेरचे जे आहे ते साफसफाई वगैरे सगळं राहिलेली होती. तर मी अगोदर त्यांचं आवरून दिलं आणि त्यानंतर जे आहे तर मग माझं बाहेरची साफसफाई करायला घेतली. पण कसं असतं, मुलांना सुट्टी आहे महाशिवरात्री, तर मुलगी जी आहे अजिबात व्यवस्थित बसत नाही, नुसती मातीमध्ये जाऊन खेळते आणि पांढरी शिपट होते, असं करते. असं चला.
चपलीवर पाणी टाक गं. बस बस बस.
इकडे इकडे चल.
बाई. मम्मी थंडी थंडी.
थंडी थंडी कशाची थंडी थंडी आली तुझी? हात बघू, चल हात. आता मातीत जाऊन खेळू नका, फटका देऊ बघ तुला.
ए मम्मी, अगं बा- अगं
घे ते पाणी.
अगं बाई गं, एवढी कोण चोळत आहे का?
मम्मी चोळते ग, आता घाण नको हो बरं का पिल्ल्या.
ये.
तिचे हातपाय धुवून द्या, नाही तर काही पण करून द्या, ती जी आहे अजिबात व्यवस्थित राहणार नाही. असं चला तर छोटी आहे तर त्यामुळे ती तर घाण होणार असते. इकडे जे आहे तर माझं दार धुवून घेत आहे मी, कारण की घर वगैरे जे आहे ते पूर्ण आवरलेलं आहे बरं का. म्हणजे फरची वगैरे जे आहे ते पोचा वगैरे लावून झालेला आहे. पण म्हणलं आज जे आहे तर बाहेर पोचा न लावता जे आहे तर फक्त वट्टा धुवून घेणार आहे, कारण की मुलांसाठी जे आहे तर मला फराळाचं पण बनवायचं आहे. मिस्टर तर गेलेले आहेत, पण आता मुलं आहेत म्हणलं त्यांच्यासाठी जे आहे ते बनवावं लागणार. आणि इथं जे आहे ना मुलांनी पण उपवास धरलेला आहे, म्हणजे सगळ्यांनी धरलेला आहे. कारण की कसं होतं माहिती आहे, कारण की आम्हाला जर का खिचडी केली ना तर मुलं पण फक्त खिचडीच खातात असं आहे. आणि खूप ऊन लागत आहे, कारण की उशीर झाला की काय होतं, ऊन येतं ना बाहेर, त्यामुळं असं. चला तर इकडे माझा वट्टा जे आहे तो धुवून झालेला आहे. आणि आता इकडे जे आहे तर माझी फराळाची तयारी जी आहे तर चालू झालेली आहे. आणि मी जे आहे तिकडे रताळ उकडायला घालणार आहे बरं का, त्यासाठी जे आहे ते धुवून घेत आहे, कारण की रताळावरती खूप माती असते, तुम्हाला तर माहितीच आहे. मी जे आहे ते दोन तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत, पण तरी सध्या जे आहे ना तर आणखीन दुसऱ्या पाण्याने जे आहे ते धुवून घेत आहे. आणि मुलीची आणि हिची जे आहे ते गप्पा गोष्टी ज्या आहेत त्या चालू होत्या. आणि ती काय करते, घरी असल्यानं खूप जास्त बोलते. आणि इकडं मला जे आहे ते चाकू जे आहे तर अजिबात मुलं जे आहे ते एका ठिकाणावर ठेवत नाहीत. आणि हे चाकू जे आहे ते झर आहे बरं का, म्हणजे ह्यानी पटकन कट केलं जातं असं आहे. तर असं चला तर इकडं मला गप्पा पण चालू होत्या मुलीसोबत आणि रताळं पण धुवून घेत होते, कारण की ती जर का असली ना तिला म्हणलं धर पाणी फेकून दे, तर ती गेली पाणी फेकून द्यायला. आणि इकडे मी जे आहेत आता बघा रताळे जे आहेत ना तर असे कट करून घेतले ना तर कधी कधी ना किडकी असतात बघा.
म्हणून जे आहे तर कधी पण रताळे जे आहेत आपण उकडा घालायच्या अगोदर जे आहे तर कट करून घेतले पाहिजे, त्याचे जे आहे ते बुडं हे काढून घेतलेले पाहिजेत. कुठं जर का आपण असं पण बघा मग आतून खूप चांगले असतात पण वरतून जे आहे तर ते खराब झालेले असतात, तर त्यासाठी जे आहे तर मी ते सध्या कट करून घेत आहे. आणि इकडं मुलीची जे आहे ते बडबड चालू आहे, तिला असं वाटत होतं की आता जे आहे तर मम्मी कधी उकडायला रताळं घालते आणि मला कधी ते, कारण की तिला जे आहे ते खूप रताळं आवडतात बरं का. असं आहे तर असं चला. आणि काही पण गोष्टी सांगते किंवा काही पण बोलते जे म्हणजे कॉमेडी असतात, शाळेतल्या गोष्टी सांगते ती आलेल्या, आणि चेहऱ्याचे एक्सप्रेशन म्हणतात तर खूप काही नटखटपणा करत असते, कारण तिचं चालूच असते असं आहे. तर इकडं माझं चाललेले होते कट करून घेणं रताळं.
किती हे असते खरंच. डोक्याला शीन येतं माझ्या तर. म्हणलं खायला करून द्या मला, एकटीला जर का असते ना काहीच केलं नसतं मी,
रताळ
काय गरजच लागत नाही ना.
काहीच गरज लागत नाही मला.
आता मी कशी बसले तुमच्या इथंच दार धरून, झालं आमचं बसून.
अगं आमचं चालू आहे ग. नाही ये-
एका माणसाचं मागून जात, एखादस असली कुठला
हा, तुला खायचंय का? धर.
नको.
उपास असला.
हा.
नाही आई तू गप, तिथं चालू गप.
आणि ते पातेलं असू दे मग, ने ना ते पातेलं. मी कुठं काय म्हणाल तुला, ते पातेलं घेऊन जा ना. हा, जा ना, हा ना.
येस नाही जा.
जा ना. अर्ध पातेलं घेऊन ये, जा.
अर्ध घेऊन ये अर्ध.
अगं गप गप.
अर्धा अर्धा अर्धा
गप.
पटपट घेऊन ये.
काय म्हणते?
त्याला कॅरी बॅग बांधलेली.
अर्धा किलोला किती भेटते ताई?
आ?
अर्धा किलोला
आ, किती भेटत जा? आ, त्या घेऊन ये.
घेऊन ये तू फक्त खाऊन.
हा, ती पिशवीच घेऊन ये.
अगं नाही, ती उचलत नाही, लय मोठी पाच किलोची आहे.
हा ये.
आणि तिथंच आहे, ह्याच्यापाशी आपल्या पाण्याच्या.
आता काय बघायचं काम नाही त्याचं, माहिती का?
हम्म. लावायचं.
हम्म. शाबू एवढं
लय मोठा करू नको बाई. हम्म. लागेल तर लेकर खाते
लेकरं
एवढं.
गॅस बंद पडला काय वास यायलाय
म्हणजे दोन नाही
है ना?
वास यायला लागला पण गॅस बंद नाही का?
ते मग आता चालू करतानाच आला असेल, तेच पांगलं असेल.
हम्म. मग त्यांनी सांगितलं की
आणि इकडे जे आहे तर माझं फराळाचं पण बनवायला चालू होतं, पण आमच्या शेजारच्या ताई जे आहेत तर गप्पा मारायला जे आहेत आलेल्या होत्या, तर मग जे आहे तर त्यांच्याशी पण गप्पा मारत होते आणि इकडं स्वयंपाक पण म्हणजे फराळाचं पण बनवत होते असं आहे. आणि पाठीमागं मुलाचा जे आहे तर अभ्यास चालू आहे, तर म्हणलं त्याचा अभ्यास होईपर्यंत जे आहे तर माझं फराळाचं होऊन जाईल. तर इकडे मी हे लावले होते, रताळे लावले होते कुकरला, तर म्हणलं दोन सीटामध्ये जे आहे तर आणि होऊन जाते रताळे, तर बारीक गॅसवर जे आहे तर मी ठेवून दिले होते किंवा एका शिटीतच होऊन जाईल, कारण की रताळ्याला जे आहे ते जास्त टाईम लागत नाही. तर इकडे मी मिरच्या कट करून घेत होते आणि सकाळी स्पेशली मिस्टरांनी सांगितले की मिरच्या ज्या आहेत तर थोड्याशा कमीच घाल, कारण की मिरच्या खूप तिखट आहेत. तर असं आहे. असं चला तर इकडं जे आहे तर म्हणलं मग त्या बसलेल्या आहेत म्हणल्याच्यानंतर म्हणलं आज असा बी उपवास आहे आपल्याला, तर त्यांना पण आहे, तर मग मी त्यांना म्हणलं बसा मग आपण जे आहे तर इथंच फराळ करूया. तर त्यासाठी जे आहे तर मग मी त्यांच्यासाठी पण फराळाला जे आहे तर बनवत होते. असं चला तर इकडं मुलगी जे आहे तर बटाटे घेऊन आलेली आहे आणि खूप आगाऊपणा करत होते आणि माझं जे आहे ते पेशली अजिबात ऐकत नाही आहे सध्या तरी अशी करत आहे, खूपच आगाऊ झालेली आहे. आणि पाणी दे, चारा दे, तिचं जे आहे ते चालूच होते आणि अजिबात म्हणजे ना तिला कुठली गोष्ट घेते आणि खराब करते खूप जास्त. माझ्या वस्तू ज्या आहेत अजिबात व्यवस्थित ठेवत नाहीत असं आहे.
अगं कुठं आलं का तुझं?
शेंगदाणे भाजते, खिचडी करून घेते, किंवा बटाटा कट करून घेतलाय, शेंगदाणे भाजून घेते रे. आज मिरची पण कट केली, मिरची खूप तिखट आहे.
हम्म.
आणि आईला त्यांना सगळ्यांना शाबू बनवायचा आहे, त्यामुळे जे आहे ते बघ शाबू खूप म्हणजे अर्धा किलो आहे, जास्त आहे. म्हणून तर मोठं कढई शेंगदाणे भाजून घेते. मग कसं एकदा शेंगदाणे भाजले ना त्यानंतर जे आहे तर मग शेंगदाण्याचं कुठं आहे पण काय झालं माहिती का की हे आहे थोडंच आहे, म्हणून मग म्हणलं अगोदर जे आहे ते मस्त शेंगदाणे भाजून घ्यावं. आणि मीठ काढून घेतलं डब्यामध्ये थोडंसं, रात्री काढून म्हणलं तर मला ध्यानच नाही राहिलं, कधी कधी विसरून जाते. पटकन शेंगदाणे मस्त काळे काळे डाग होस तर भाजून घेते, म्हणजे ना छान होते. आता सध्या भाजले तर पण तेवढे तरी नाही, एक अर्धा डाग पडलेले, पण आज चांगले भाजले आहेत. शेंगदाण्याचं कूट खात होते मग काय मस्त काळे डाग होस तोपर्यंत शेंगदाणे भाजून घेते. त्यानंतर बटाटा परतून घेते. इकडे जे आहेत आपले रताळे झालेले आहेत, ते कुकर लावलं होतं, वाफ काढून उकडलेलं आहे. चल करून घेते मी, तुझा अभ्यास करून घेतो पर्यंत. इकडे जे आहे ना बघा शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मी आणि तसंच इकडे जे आहे ना ते शाबू पण घातलेला आहे बरं का मी. बटाटा, हिरवी मिरची आणि शाबू घातलेला आहे, परतून पण घेतलेला आहे. तर इकडे दोन मिनटं जे आहेत मी शाबू झाकून ठेवूस तर मिक्सरला शेंगदाणे आहेत तर बारीक करून ते मला कचरा असल्यासारखं वाटलं.
मम्मी खराब आहे, खराब इथं कुठं. हम तो डिस्को डान्स.
बघ असं शेंगदाण्याचं कूट पाहिजे मला.
भाव दाखव दाखव. खूप त्याला खूप वेळ लागत असेल ह्याला.
हा खूप वेळ मोठं मोठं काढून घ्यायचं आहे की ते ह्याच्यामध्ये जेवढं मोठं मोठं शेंगदाण्याचं कूट असेल तेवढं घेते मी उचलत शेंगदाण्याचं.
खाली पडले शेंगदाणे.
पण आता ही बारीक काढून घेते ना, तेवढं मोठं. बंद कर, बंद कर.
इथं खूप. हा
मम्मीला किती गरमी व्हायला लागली असं काही बोल.
मम्मी किती गरमी होईल तुला?
अरे पिल्ल्या आता ऊन झालं ना सुरुवात, आता तर खूप कडक ऊन पडतंय.
बाहेर तर खूप ऊन पडलंय.
तुम्हाला भुका लागलेल्या असतील.
खूप लागलीत मला तर.
हो का?
ही.
इथलं करावं तर खाली घाण होते,
हम्म.
खालचं आणि आवरायचं असते. म्हणजे दिवस माझा तुम्ही घरी असेल की यातच जातो निघून.
बघ, हे शेंगदाणा शिजला नाही.
भाजला नाही ग. त्याला काय झाले माहिती का, सगळं धूळ झाले ना, घाण झाले आता. घे.
ते वरचं काम चालू आहे, ते खाली पट्टीनं धुवून म्हणून ते मिक्सरला जाते.
हम्म
खाली बघ.
तसं होत, जाऊ दे. चल आता खाली बघूच तर स्वयंपाक करूच तर काही नाही पाहायचं. घ्यायचे का तुला? खायचे का एवढे धर्म?
न तो
खायचे असेल तर घे, धर घे.
तीनच बास मला. टाक टाक टाक.
नको, व्हेरी गुड.
नंतर आम्ही कुठ खायचो. हम्म. नाही ग ग म्हणते
साखर टाकून
ना.
काय ग?
आ
आता मला असं वाटायला जावा थंड पाण्यामध्ये उगा आंघोळ करून घ्यावं, इतकी मला गरम होत आहे माहिती आहे का. सर बाजूला.
फॅन लाव ना.
हां फॅन नको बाबा लावायला, स्वयंपाक चालू आहे, फॅन कसं लावा.
इथे
ते पहा थोडीशी कुकरची.
कोणती शिटी वाजायली? हे साबुदाणा.
मम्मी, तू किती वेळचं झालं की इथंच उभा आहे?
हां बघ ना, घाम पण येतोय मला.
हम्म.
चला असो, तुमच्यासाठी मुलं आहेत म्हणजे झाले खिचडी झाली, रताळे झाले आणि संध्याकाळी मस्त साबुदाण्याची वडी करूया.
किती राहिला अजून? हम्म.
कोणा कोणाला आवडतात रे?
मला.
आता करायला मला हे नाही, टायमिंग नाही आहे आणि खूप लेट झाला आहे. आणि सकाळी मस्त आपण जाऊन आलेलो आहोत, पण आणखीन जायचंय बाहेर.
हम्म.
काहीच नाही. मला ह्याचं झाकण सापडत नाही रे ह्याचं.
कायच? असं.
त्या देवाला नैवेद्य दाखवून घेऊ. रियाना दही पण आणले बघ,
हम्म.
दोन मिनिटं हे शाबू झालेला आहे.
आता काय?